श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे 29 मार्च, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे शनी अमावस्या. जेव्हा शनी अमावस्या तिथी ही शनिवारी येते त्या अमावस्येला शनी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जात असतं. शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते, कारण मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. शनी अमावस्या ही पितरांना समर्पित असते आणि या दिवशी पितर आपले मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी पिंडदान तर्पण केलं जातं. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू देवांना समर्पित मानला जातो. माता लक्ष्मीची या दिवशी पूजा देखील केली जाते. त्यासोबतच या तिथीला शनी देवांची पूजा केल्याने शनी दोष, साडेसाती आणि धैर्याचे अशुभ प्रभाव कमी होत असतात. शनी देवाच्या कृपा आशीर्वादाने आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. स्कंद पुराणानुसार या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि पिंडदान त्याचबरोबर तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. उद्या शनी अमावस्येच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू, एका रात्रीत आयुष्याचं सोना होईल आणि 7 पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होत जाईल. तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू सकाळी उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, शनी अमावस्या ही खरं तर वर्षातून 3दाच येत असते, 2 किंवा 3 वेळेसच येत असते. म्हणून या शनी अमावस्येला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं असतं. तसं तर तिथी दर महिन्याला येतात, परंतु शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या म्हणतात. तर दर अमावस्येला पितरांची पूजा करावी आपले असे आपले धर्मशास्त्र सांगते. पण दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य होत नसेल तर किमान शनी अमावस्येला तरी पितरांची पूजा ही अवश्य करायला हवी असं आपलं शास्त्र सांगते. या शनी अमावस्येचा प्रारंभ 28 मार्चला संध्याकाळी 7:55 सुरू होणार आहे आणि समाप्ती 29 मार्चला दुपारी 4:27 होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला ही अमावस्या शनिवारी साजरी करायची आहे आणि या शनी अमावस्येच्या दिवशी ज्या घरातील स्त्रिया महिला हा उपाय आवर्जून करतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपात निवास करत असते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तांवरती करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येचा हा दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि पवित्र आणि प्रभावशाली मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काही ना काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच काय व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा आलेला जो काही पैसा आहे तर तो काही या ना त्या कारणाने घरातून निघून जातो, खर्च होतो. हे या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांतता, समृद्धी, सुख असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आणि महत्त्वाचं असतं. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, घरामध्ये खूप प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणं देखील गरजेचं असतं. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं गरजेचं आहे. कारण की सदा ना कदा उठलं ना की किरकिर करणं, छोट्या छोट्या गोष्टीवरून, अगदी छोट्या गोष्टीवरून उठायचं, नवऱ्याशी भांडण करायचं, नवऱ्याने बायकोशी भांडण करायचं, काही गोष्टी समजुतीने घ्यायच्या असतात, काही वेळा आपल्याला समजदारी. आता काही गोष्टी काही वेळा असं देखील होतं की शांतता घरामध्ये टिकण्यासाठी आपल्याला काही गोष्टी पाहून त्या आंधळ व्हावं लागतं किंवा न समजल्यासारख्या कराव्या लागतात. कारण आपल्या घरामध्ये आपल्या घरामधील माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होऊ नये आणि निघून जाऊ नये, त्यासाठी आपल्या घरामध्ये नेहमी शांततेचं वातावरण ठेवावं. शांततेत विचार करून काय आपल्याला बोलायचं आहे ते बोलायचं आहे. सदानकदा घरामध्ये किरकिर केल्याने आपल्या घरातली माता लक्ष्मी नाराज होऊन निघून जात असते. तर यासाठीच महिलांनी उद्या शनी अमावस्येला हा अतिशय प्रभावशाली उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे बघा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता त्या उपायांचा तुम्हाला नक्कीच लाभ जो आहे तर तो मिळत असतो. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल तुम्हाला झालेले नक्कीच जाणवतील. तर हा उपाय आपण उद्या सकाळी करणार आहोत. तर हा उपाय सकाळी करण्या अगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि थोडे आपल्याला काळे तीळ सुद्धा टाकायचे आहे. कारण शनी अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केले तरी सुद्धा चालेल, परंतु सर्वांनाच पवित्र ठिकाणी किंवा गंगेवरती जाऊन स्नान करणं आताच्या काळामध्ये तरी शक्य होत नाही. म्हणून तुम्ही घरच्या घरी या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ मिळेल. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील नित्य देवी देवतांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घातलं जातं, देवांना शांत केलं जातं, म्हणून देवांना स्नान घालायचं आहे. धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडंसं गोमूत्र, खडे मीठ, लिंबूचा रस टाकायचा आहे आणि त्या पाण्याने तुमची फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर हा सकाळी तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आतच तुम्हाला ही जी वस्तू मी सांगणार आहे तर ती उंबरठ्यावरती ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये चमचाभर हळद तुम्हाला टाकायची आहे. तुमच्याकडे गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं यानंतर हे हळदीचं जे पाणी आहे तर ते आपल्या घराच्या उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. रात्रभर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती काही नकारात्मक शक्ती जी आहे तर ती येऊन बसलेली असते, ती आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करू नये, ती तिथेच नष्ट व्हावी यासाठी हे पाणी जे आहे तर ते शिंपडलं जातं. आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त असतो. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते आणि जेव्हा असं हळदीचं लेपन आपण उंबरठ्यावरती करतो तेव्हा घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरबाधा ही नष्ट होते आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करत असते. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच उंबरठ्यावरती आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक देखील काढायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकमध्ये आपल्याला 4 डॉट द्यायचे आहे, साईडला 2-2 लाईन ओढायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि ते यानंतर त्या गंधाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तर तसं तुम्हाला गंधाने बोट जे आहे तर ते ओढून घ्यायचं आहे. पहिलं गंधाचं बोट तुम्हाला ओढताना अधिल लक्ष्मी, यानंतर दुसरं बोट ओढताना धनलक्ष्मी, यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विरललक्ष्मी, विद्यालक्ष्मी, विजयालक्ष्मी, अष्टलक्ष्मी, वैभवलक्ष्मी असं तुम्हाला 8 बोटं जी आहेत तर ती ओढून या अष्टलक्ष्मीची नावं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. अष्टलक्ष्मी ही समृद्धी आणि संपत्तीची देवी आहे. या अष्टलक्ष्मीच्या पूजेचे अपार आशीर्वाद मिळतात असे सुद्धा मानले जाते. म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी देखील अष्टलक्ष्मीची पूजा करत असतो. या दिवशी सुद्धा अमावस्या असते आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते आपल्या आला उंबरठ्यावरती काढायचं आहे. जर तुमच्या घराला उंबरठा नसेल मग आपला दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती सुद्धा तुम्ही हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते काढू शकता. यानंतर अष्टलक्ष्मीला हळदी, कुंकू, अक्षदा, लाल फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडीशी तुम्हाला चणा डाळ, हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या डाळीवर, हरभऱ्याच्या डाळीवरती थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी प्लेट आहे तर ही आपल्या उंबरठ्याच्या बाहेर साईडने ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला ही प्लेट संपूर्ण दिवसभर तशीच ठेवून द्यायची आहे. यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचे नामस्मरण करायचे आहे. घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदावं, घरातील गरिबी कायमची दूर व्हावी अशी मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता हा जो गूळ आपण ठेवलेला आहे, हरभऱ्याची डाळ जी ठेवलेली आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. गाईला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. यामुळे आपल्यावरती 33 कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद होत असतो, कारण गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता निवास करत असतात. सोबतच तुम्हाला संध्याकाळी सुद्धा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्या घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. ही अमावस्या पितरांना समर्पित असते. ते आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आपले पितर. त्यांच्यासाठी आपण किती सेवा करतो, किती त्यांची आठवण काढतो, ते तिथून बघत असतात, पाहत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी या दिवशी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही घरामध्ये त्यामध्ये थोडीशी मोहरी टाका आणि घरामध्ये आपण जी तेल वापरतो ते टाकलं तरी हरकत नाही. यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहे, त्यावरती हा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर उजव्या साईडला तुम्हाला ठेवायचा आहे. या दिवशी बघा पितर असतात ना, ते परत पृथ्वीवरून मृत्यू लोकामध्ये जात असतात आणि जाताना त्यांच्या वाटेमध्ये कोणताही अंधार हा येऊ नये यासाठी त्यांना समर्पित म्हणून हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित केला जात असतो. म्हणून हा एक दिवा संध्याकाळी तुम्ही 5:30 ते 9:30ची ही जी वेळ असणार आहे तर त्या वेळेमध्ये आवर्जून लावा. असा दिवा जर आपण आपल्या पूर्वजांसाठी लावला तर आपले पितर पूर्वज जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. जर पितर आपल्यावरती नाराज असेल तर आपण कितीही देवी देवतांची सेवा, उपासना, आराधना केली तर देवी देवता हे प्रसन्न होत नाही. म्हणून पितर आपल्यावरती प्रसन्न असणे हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणून त्यांना असा हा दिवा किंवा काही सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जातात. त्याचबरोबर आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू लावत असतो, ती म्हणजे कोहळा. बघा, शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक कोहळा खरेदी करून आणायचा आहे. यानंतर तुम्हाला तो कोहळा आपल्या देवघरासमोर ठेवून त्या कोहळ्याची मनोभावे पूजा करायची आहे. त्या कोहळ्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा करायची आहे. यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यामध्ये हा कोहळा तुम्हाला बांधायचा आहे. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती साईडने तो तुम्हाला बांधायचा आहे. जेव्हा कोहळा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो त्यावेळी कुठलीच नकारात्मक शक्ती जी आहे किंवा वाईट शक्ती आहे किंवा अलक्ष्मी इडापिडा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. सर्व वाईट गोष्टी या आपल्यापासून आपल्या घरापासून दूर राहतात. तसेच बाहेरील एखादी व्यक्ती वाईट विचार मनामध्ये घेऊन आपल्या घरामध्ये येत असेल तर त्या व्यक्तीचे वाईट विचार जे आहेत तर ते सुद्धा तिथेच थांबले जातात. त्या व्यक्तींच्या वाईट विचारांचा आपल्या कुटुंबावरती कुठलाही परिणाम जो आहे तर तो होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उंबरठ्यावरती ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या ठेवायच्या आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उपाय सेवा करायची आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.